गीतेतही सांगितलं आहे, युक्ताहार विहारस्य. आता यात आहार म्हणजे फक्त खाणं पिणं असा सीमित अर्थ नाहीये, तर इथे पंचेंद्रियांचा संबंध आहे. डोळ्यांनी काय बघावं, कानांनी काय ऐकावं यात सुद्धा नियंत्रण आवश्यक आहे. कारण आपण जे ऐकतो, जे बघतो त्याची प्रतिमा आपल्या नकळत आपल्या मनात तयार होते आणि ज्या प्रतिमेचं ध्यान करायचं ती मनात येत नाही आणि मग आपल्याला वाटतं की हा मार्ग माझा नाही. आज हॉटेल संस्कृती बोकाळली आहे. प्रत्येक घरात स्वयंपाकाला बाई आहे. कुठलंही अन्न शिजवताना त्यात त्या व्यक्तीच्या चांगल्या वाईट विचारांचा प्रभाव पडतो. त्या अन्नरसाचा परिणाम अन्न खाणाऱ्यावर झाल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच श्री महाराज म्हणतात की संतांच्या घरचं अन्न मागून खावं. पण आजच्या या आधुनिक जीवन पद्धतीमध्ये इतका सूक्ष्म विचार आपल्या मनात येतही नाही. आजच्या काळातला आपला आचार विचार उच्चार, आपलं राहणीमान हे सगळं सोडण्याची आपली तयारी आहे का? हा प्रश्न आपण स्वतःलाच विचारावा. काही वेळा पूर्वसंस्कार आणि मागच्या जन्मीची उपासना यामुळे गायत्री मंत्र फलदायी होतो.